एक मोठी राजकीय बातमी. Nilesh Lanke यांचा sharad pawar गटामध्ये अनौपचारिक प्रवेश झालेला आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. कारण पुण्यात झालेल्या कार्यक्रमात लंकेंनी sharad pawar गटाचं तुतारी हे चिन्ह हाती घेतलं. जयंत पाटलांनी लंकेंचा हार घालून स्वागतही केलं. लंकेंनी थेट sharad pawar गटामध्ये प्रवेश केलेला आहे तर त्यांना पक्ष प्रवेश केला तर त्यांना पक्षविरोधी कारवाईला सामोरं जावं लागेल म्हणून sharad pawar गटाने ही खेळी खेळलेली आहे.
आपले मनोगत व्यक्त करतील.
मात्र अजित पवारांच्या शिलेदाराने हाती तुतारी चिन्ह घेतल्याने आता चर्चांना उधाण आलेलं आहे. लंकेंच्या sharad pawar गटामधील प्रवेशाची औपचारिक घोषणा बाकी असल्याचं देखील बोललं जात आहे.
आपले मनोगत व्यक्त करतील.
पुण्यातल्या कार्यक्रमाची ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यात Nilesh Lanke यांच्या यांचा हार घालून स्वागत करण्यात आलं. जयंत पाटलांनी त्यांना तुतारी हे शरदचंद्र पवार गटाचं पक्षचिन्ह त्यांना भेट दिलं आणि ते त्यांनी हातात घेत त्याचा स्वीकारही केलेला आहे.
आपले मनोगत व्यक्त करतील.
त्यामुळे आता Nilesh Lanke यांनी अजित पवारांची साथ सोडली का अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. Nilesh Lanke यांनी sharad pawar गटामध्ये अनौपचारिक प्रवेश केल्याचं कळतंय. जयंत पाटलांकडून हार घालत तुतारी चिन्ह देत त्यांचं स्वागत करण्यात आलं. लंकेंनी थेट sharad pawar गटामध्ये प्रवेश केल्यास पक्षविरोधी कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यामुळे आमदारकीचा राजीनामा देऊन औपचारिक प्रवेश करणं आवश्यक आहे. लंकेंची आमदारकी वाचवण्यासाठी शरद पवारांकडून ही खेळी असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.
त्याला जर घ्यायचंच झालं तर त्याला आमदारकी सोडावी लागेल, नाहीतर तो डिस्क्वालिफाय होईल. तुम्हालाही माहिती आहे की कायदा असा आहे की एखाद्याने अशा पद्धतीनं पक्षाच्या विरोधी कुठली भूमिका घेतली तर पक्ष कारवाई करू शकतो.
जेव्हा मोठे नेते करतात तेव्हा ती राजकीय महत्वाकांक्षा असते आणि जेव्हा निलेश लंकेंसारखा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती एखादा विचार घेतो तेव्हा तो त्याचा मोह असतो. जर सर्वसामान्य कुटुंबातल्या कुठल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने टार्गेट केलं जात असेल तर चेन्नई एक्सप्रेस मधला डायलॉग कदाचित मोठे नेते विसरत असतील, Don't underestimate the power of common man.